हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे संडे, तर संडे निमित्त आम्ही चाललो आहे D-Martला, कारण की आम्ही D-Martमधून एक दोन वेळा का किराणा तर आणलेलाच आहे, तिथला भाव थोडासा फरक पडतो म्हणून म्हटलं चला आता D-Martला जाऊन खरेदी करूया. तर आता इतर वेळ तर वेळ भेटत नाही, संडेमुळे वेळ भेटतो, तर म्हटलं चला आता जाऊन येऊया, कारण की कसं मेसमुळं मला भरपूर असा किराणा लागत असतो. तर कसं आणि मनस्वीचे पप्पा जाऊ शकता, पण म्हटलं चला थोडंसं मनस्वीचं पण फिरणं होईल, कारण की तिला पण बाहेर निघायला जास्त चान्स नसतो. संडे निमित्त म्हटलं चला तिचं पण काहीतरी एन्जॉय होईल. तर आता आम्ही निघालो आहे D-Martसाठी आणि बाहेर आता ऊन पडलेलं आहे, पाऊस काही चालू नाही, थोडं थोडं होतं सकाळी, पण आता काही चालू नाही, ऊन पडलेलं आहे. म्हटलं लवकर जाऊ. आणि कसं सगळं लिस्ट करून घेतलेले असतं, त्यामुळे तिथे एक तासामध्ये किराणा होऊन जातो लगेच घेऊन. आणि मनस्वीला पण पाहिजे ते तिथं घेऊ शकते का गं, तिला तर खूप आवडतं D-Martमध्ये, कारण की तिला जे हवं तिथे ते घेतच असते. तर चला आता आम्ही आता D-Martला निघतो. तर फायनली फ्रेंड्स D-Martला आम्ही पोचलेलो आहे. तर आता आतमध्ये जाणार आहे, बघू म्हटलं मनस्वीचे पप्पा मनस्वी चाललेले आहे पुढं. तर दाखवते तुम्हाला आम्ही कशी शॉपिंग करतो ते D-Martला. आणि ऑलरेडी आमचं सगळं सामान बाहेर ठेवलेलं आहे, कारण की आतमध्ये काय अलाउड नसतं म्हणून. तर आता आम्ही मध्ये काय काय खरेदी करायची ते बघतो. तर फ्रेंड्स बघू शकता आम्ही D-Martला आलेलो आहे. भरपूर अशी गर्दी आहे, संडेमुळे सगळ्यांनाच वेळ भेटतो, त्यामुळे भरपूर अशी गर्दी असते. तर तर फायनली फ्रेंड शॉपिंग सुरू झालेली आहे. पहिली शॉपिंग सुरू होत होती ती आमची बिस्किट पुडे, चहासोबत टी टाईमला जे लागतं त्या गोष्टींपासून सुरुवात होते. ते इकडं बिस्किट सेक्शन आहे. तर आता आम्हाला जे पाहिजे ते आम्ही घेतलेलं आहे. आणि बाळाला मस्त त्या ट्रॉलीमध्ये बसवलेलं आहे. मा आमची मनस इथं फुल एक्सायटेड असते, काय घेऊ काय नाही घेण्यासाठी, पण जे गरजेचं आहे तेच घेतलं जातं. कारण कसं इथं आम्ही दोन तीन वेळा किराणा केलं तर आम्हाला असं वाटलं की थोडंसं चांगलं असतं, म्हणजे क्वालिटी पण चांगली असते आणि भरपूर असे प्रमाणात होतं. तर मनच इकडं बिस्किट पुडा दाखवते, तर क्रॅकजॅक तिच्या पप्पांना खूप आवडतं, तर म्हटलं घेऊन टाका. आणि हे ब्रेड आणि पार्लेजी रस घेतलेले आहे, buy one get one free आहे म्हणून घेतलेले आहे. तर आता बाळ मस्त तिथे बसलेलं आहे. तर चला आता एक एक गोष्टी लिस्ट करून आलेले आणलेले आहे, त्यामुळे फटाफट किराणा होऊन जातो.
तर फ्रेंड्स D-Mart आतमधनं आम्ही बाहेर आलेलो आहे. बऱ्यापैकी आम्ही सामान घेतलेलं आहे. हे बघू शकता भरपूर असं सामान आहे. तर काय काय सामान घेतलेलं आहे तुम्हाला घरी गेल्यानंतर कळलंच. पूजा दाखवेल तुम्हाला काय काय सामान घेतलेलं आहे. आणि मनस्वीला खूप मजा आली आतमध्ये सामान घेताना. काय गं बेटा, छान वाटलं ना?
हो. हो.
आणि ज्यावेळेस ती एंट्री केली त्यांनी तर तिला एकदम मजा वाटली. टाळ्या वाजत वाजत ती आली होती. D-Martला यायचं म्हटलं खूप छान वाटतं तिला. चला फ्रेंड्स, आता आम्ही आता घरी पटकन निघतो, कारण की ऊन पडलेलं आहे, तर जास्त वेळ झाला तर परत पाऊस येण्याची शक्यता पण राहील. तर आता ऊन आहे तर आम्ही घरी निघतो. आणि बाळाला देखील आता घरी जाण्याची ओढ लागलेली आहे. बाहेर पण छान वाटतं, पण बाहेर जायचं घरी पण जाण्याची त्याला ओढ आहे. तर आता आम्ही निघतोच.
तर फायनली फ्रेंड्स, आम्ही D-Mart सगळं सामान घेऊन आलेलं आहे. आणि आम्ही सगळ्यात पहिले इथं मनस्वीच्या पप्पांनी त्यांचा टी टाईमसाठीच गोष्ट काढून ठेवलेली आहे, कारण की टी टाईम झालेला आहे. तर हे आहे आपण टोस्ट, कोणत्या कंपनीचे, पार्लेजी रस कंपनीचे. आम्ही पहिल्यांदा आणलेले आहे पार्लेजी रस कंपनीचे हे टोस्ट. तर हे buy one get one free होते, म्हणजे जसं की आपल्याला शंभर रुपयाला एक पॅक पडला, पूर्ण एक किलोचा असा हा पॅक आहे. आणि दोनशे रुपये ॲक्च्युली याची एकच पॅकेटची किंमत दोनशे रुपये आहे, पण buy one get one free होतं.
आणि ॲक्च्युली त्याची जी किंमत आहे ती दोनशे रुपये एम आर पी आहे.
तर घेऊन आले दोन, म्हटलं चला ट्राय करून बघूया नवीन काहीतरी, <laughs> कारण की हे खूप मोठे मोठे आहेत.
त्याच्यामुळे आमच्या दोन पिशव्या भरल्या गेल्या.
तर मग दोन पिशव्यांची गरज पडली आम्हाला, म्हणजे दुसरं पण सामान होतं त्याच्यासाठी. तर फ्रेंड्स, भरपूर अशी शॉपिंग झाली, भरपूर म्हणजे जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच घेऊन आले, कारण की D-Martला कसं होतं, हे घे दिसलं का ते घेऊ का, परंतु आम्ही तसं काहीच करत नाही. आम्हाला जे गरजेचं आहे त्याच वस्तू घेतो, कारण की मला आहे ना टिफिन सर्व्हिसमुळं भरपूर असं किराणा लागतो. त्यामध्ये जास्त महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे, डाळ, तूर डाळ, मूग डाळ, कारण की वरण वगैरे असतंच रोजचं, त्यामुळे जास्तीत जास्त शेंगदाणे आणि डाळीचाच जास्त वापर होत असतो. तर डाळ ते घेऊन आलेले आहे भरपूर प्रमाणामध्ये, कसं महिनाभर, कारण की परत परत मध्ये आणायचं ता त्रास नको म्हणून एकच जण सगळा किराणा भरलेला असतो. तर अशा पद्धतीने आमच्या दोन के पिशव्या तर भरलेल्या आहे. यामध्ये आम्हाला पण लागणाऱ्या भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहे. आणि इथं ॲक्च्युली आई पापड देत असते, परंतु ते पापड संपलेले होते, कारण की मी भरपूर वेळा अशी पापड मिरची दिलेली आहे. तर मग हे रामबंधूचे पापड होते, buy one get one free असे भेट भेटलेले आहे. एक पॅकेटची किंमत नव्वद रुपये आहे. Buy one get one free म्हणजे याची फोर्टी फाय फोर्टी फाय अशी किंमत पडलेली आहे एका पॅकेटची. तर ते पण घेऊन आलेले आहे, कारण की पापड मिरची देत असते फॉर the change म्हणून. पोरा पोरांना कसं रोज रोज वरण भात नको म्हणून भाजी पोळी आणि त्यामध्ये कधी कधी पापड मिरची पण द्यायची, म्हणजे त्यांना पण छान वाटतं खायला. तर अशा पद्धतीने किराणा करून आलेला आहे. आणि बाळ पण झोपलेला आहे. मनस्वी मस्त नवीन आणलेल्या बॉलसोबत खेळत आहे. मनस्वी दाखव तुझा बॉल, ती मस्त खेळायला गेली. छान असा हा बॉल छान आहे, स्पंजी, असं स्पंजी बॉल आहे, तर छान होतं मन.
बॉल दाखव तोच स्पंजी बॉल.
आणि आमच्या बाळाला पण खेळण्यासाठी छान आहे, तर घेतलेला आहे हा बॉल. तर
तुला छान वाटलं का बेटा स्पंजी बॉल खेळायला?
हो
दुसरे बॉल तर वगैरे असतात पण ते आवाज देतात, हे एकदम स्पंजी बॉल आहे मस्तपैकी.
मस्त आहे. तर चेंडू कसं चेंडूचा आवाज होतो आणि दुसऱ्यांना पण डिस्टर्ब होतो, पण याचा काही आवाज होणार नाही म्हणून ओके हा बॉल खेळण्यासाठी. तर मनस्वीचं तिला ऑलरेडी हे पाहिजे, कंपास पाहिजे होती, परंतु म्हटलं कंपास कसं आता सध्या आहे तर नको घेऊ, कारण की तिची प्राईस पण खूप होती. म्हटलं बाहेर बघूया, तिला आवडलेली तशीच कंपास
आणि जर का शाळेत ते घेऊन गेलं तर को कोणी पण ते घेऊ शकतं, असं परत सापडतच नाही ते असे.
घेऊ शकता. हां, मुलं काय करता बॅगमधून घेऊन टाकतात, त्यामुळं असं वाटतं का खूप कॉस्टली घ्यायची आणि परत गेलं तर काय उपयोग नाही त्या कंपासचा. तर जेवढं आहे तेवढं साहित्य घेतलेलं आहे आणि आमचं भरपूर लवकर खरेदी होऊन जाते. तर आता झालेली आहे शॉपिंग सगळी. आता ही पूर्ण माझ्याकडे तेवढे डबे पण <laughs> अवेलेबल नाही की मी ज्याच्यामध्ये भरू शकते. मला असंच गोणीमध्ये मी हा किराणा स्टोअर करून ठेवते. ज्या वस्तू लागतात त्या वरती काढून ठेवते आणि जेवढं लागत नाही तेवढं पुन्हा पॅक करून मी पुन्हा गोणीमध्ये भरून ठेवते, कारण की एवढं स्टोअर करण्यासाठी पण नाही. बघू शकता घरात पण असं भरपूर असं किरा सॉरी हे गव्हाच्या गोण्या वगैरे झालेल्या आहे. तिकडे बघू शकता पूर्ण असं घर पॅक झालेलं आहे. तर आमच्या बाळाला खेळण्यासाठी एवढीच रूम अवेलेबल आहे. तिकडे पूर्ण पॅकच रूम आहे का, जेणेकरून आणखीन एखादा सदस्य जरी वाढला तरी तो आमच्यामध्ये ॲड होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं झालेलं आहे पॅक. तर फ्रेंड्स, आजचा vlog video DMart special vlog video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लस म्हटलं तर मला अजून टिफिन पण बनवायचे आहे, कारण की टिफिन पण आहे. तर आता लवकर शॉपिंग करून आलं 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 आहे, आता टिफिन बनवायचे बनवायला देखील सुरुवात करते, कारण की टिफिन बनवायचा सुद्धा टाईम झालेला आहे.
कारण की आमचं जे शॉपिंग असतं तर आम्ही त्या ॲडजस्ट त्याचप्रमाणे करतो की एकदा शॉपिंग करून आणलं तर नंतर शॉपिंग केल्यानंतर घरी येऊन थोडंसं फ्रेश वगैरे थोडं चहा पाणी घेतला तर मग परत पूजा तिच्या ज्या कामासाठी सुरुवात करते.
कामाला सुरुवात. हो.
म्हणून आम्ही तो शॉपिंग पण तसं त्या दुपारच्या वेळेस कालावधीमध्ये करतो आणि येऊन जातो.
आणि अदर दिवशी तर वेळच नसतो, पूर्ण पॅक शेड्यूल झालेलं असतं असं वाटतं. तर चला म्हटलं संडे कसं मनस्वीचे पप्पा घरी असतात म्हणून जमतं, नाही तर नाही पॉसिबल होतं.
तरी मंडेपासून असे भाजीपाला वगैरे जो लागतो म्हणजे टिफिनसाठी तर तो संडेलाच मला करून घ्यावा लागणार आहे, जेणेकरून म्हणजे तेवढा आठवडा किंवा काही दिवसांचं ते काम होऊन जातं मग.
हो होऊन जातं. त्यामुळे मला पण टेन्शन नाही, कारण की बाळाला घेऊन मी काही जाऊ शकत नाही बाहेर कंटिन्यू काय लागलं ते बघण्यासाठी, तर ते करता ॲडजस्ट म्हणून होऊन जातं. तर friends, DMart special vlog video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.